Lay Awadtes Tu Mala.
चल ना. आणि ह्याहून चांगली कुठली गोष्ट असू शकते? हां, समजतंय ना तुला मला काय म्हणायचंय ते?
माझं सरकारवर लई प्रेम आहे, लई प्रेम. आणि त्याला मिळवण्यासाठी ना काय बी करू शकते. सरकार फक्त माझं आहे. काय बी करू शकते मी.
सई, सोड. सई सोड.
जानकी!
सानू,
आमच्या घराण्यामध्ये बायकांवर हात उचलायची परंपरा नाही म्हणून आता तुला आहे ना मी चांगली सोडून काढली असती. राजा, हिला ताबडतोब पोलिसात दे.